जगात एकही प्रश्न नाही की ज्याचं उत्तर आपल्याला भगवद्गीतेत सापडणार नाही. गीतेचं हे महत्त्व कोणीही नाकारू शकत नाही. त्यात आपली राशी म्हणजे आपला स्वभाव, आपली वृत्ती असते. त्यानुसार भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान आपल्याला काय सांगतं, राशीनुसार गीता आपल्याला काय मार्गदर्शन करते हे आपण समजून घेत आहोत. आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं स्वागत करते. आपण अत्यंत महत्त्वपूर्ण व नाविन्यपूर्ण अशा विषयावरील मालिका चालवत आहोत. तो विषय म्हणजे आपली राशी आणि भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान मार्गदर्शन याचा संबंध होय. मानवी आयुष्य हे अनेक संघर्षाने भरलेलं असतं. हा संघर्ष प्रत्येकासाठी वेगवेगळा असतो. कुणी करिअरमध्ये, कुणी नातेसंबंधात, कुणी आरोग्याशी, तर कुणी स्वतःच्या मनाशी सतत संघर्ष करत असतो. त्यातून प्रत्येक व्यक्ती आपल्या राशीनुसार मार्ग शोधतो, संघर्षाचा सामना करतो. कधी यशस्वी होतो तर कधी अपयशी देखील होतो. त्यातून पुन्हा उभा राहतो, पुन्हा संघर्ष करतो. जर आपण स्वतःमध्ये छोटे छोटे बदल केले तर अधिक यश, आनंद, शांती मिळवू शकतो. त्यासाठी एक छान मार्गदर्शक लाभलेला आहे, ते म्हणजे भगवद्गीता होय. भगवद्गीता म्हणजे आयुष्यातील कोणत्याही प्रश्नाचं उत्तर. या विश्वात असा कोणताही प्रश्न नाही, अशी कोणतीही समस्या नाही की जिचं उत्तर तुम्हाला भगवद्गीतेत सापडणार नाही. भगवद्गीता म्हणजे ज्ञानाचा महासागर आहे. जेव्हा जेव्हा आयुष्यात अंधार येतो तेव्हा ते ते शब्द आपल्याला दिशा दाखवतात. आपण सर्वच राशीनुसार वेगवेगळे आहोत. एखाद्याचा स्वभाव रागीट असेल, कुणाचा अगदी त्याच्या विरुद्ध अत्यंत प्रेमळ असेल, कुणी अत्यंत भावूक असेल तर कुणी अत्यंत तर्कशुद्ध असेल. असा प्रत्येकाच्या गुणदोषासाठी गीतेमध्ये सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यानुसार हा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. राशीनुसार भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवायचं. कधीकधी एखादं वाक्य, एखादा श्लोक किंवा कधी एखादी कथा आपल्या आयुष्याला दिशा देऊन टाकेल हे सांगता येत नाही. आमचा हा प्रयत्न तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण प्रत्येकाला आयुष्यात कुणीतरी समजून घेणारा हवा असतो, डोक्यावर हात असणारा, वेळोवेळी योग्य मार्गदर्शन करणारा हवा असतो. भारतात जन्म झालेले आपण सर्व मोठे भाग्यवान आहोत. आपल्याकडे असे ग्रंथ आहेत आणि तेच आपले मार्गदर्शक होऊ शकतात. त्यात भगवद्गीता म्हणजे सर्वात महत्त्वपूर्ण ग्रंथ होय. त्यानुसार आता आपण धनुराशी आणि भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान यांचा संबंध समजून घेणार आहोत. धनुष्यबाण सोडणारा अर्धा मानव आणि अर्धा घोडा हे धनुराशीचं प्रतीक आहे.
ही देवगुरु बृहस्पतीची राशी आहे जी अग्नितत्वाशी जोडली जाते. धर्म, तत्वज्ञान, उच्च ज्ञान याचं ती प्रतीक आहे. हे लोक सत्यप्रिय असतात, आदर्शवादी असतात, अध्यात्माकडे झुकणारे असतात आणि नेहमी पुढे जाणारे देखील असतात. कारण हे लोक नेहमीच मोठा विचार करतात, स्वप्न पाहतात, त्यानुसार आपलं ध्येय ठरवतात. एकदा ठरवलेलं ध्येय पूर्ण देखील करतात. ध्येय निश्चित केल्यानंतर ते जोपर्यंत साध्य होत नाही तोपर्यंत दुसरा कुठलाही विचार न करता सतत प्रयत्न करीत राहणं हे धनुराशीच्या जातकांचं वैशिष्ट्य सांगता येईल. धनुरास ही निसर्ग कुंडलीच्या भाग्यस्थानात येते. यांच्यात एक शिक्षक दडलेला असतो. त्या अनुभवातून शिकवतात आणि शिकतात. इतर राशीप्रमाणे या राशीला देखील काही आव्हानं लागू आहेत. या राशीचं मुख्य आव्हान म्हणजे अधीरता होय. आत्मविश्वासाची ऊर्जा प्रचंड असल्यामुळे माझंच खरं असं समजणं, त्यामुळे कधीकधी सत्यापासून वास्तवापासून लांब जाणं असं यांच्या बाबतीत घडून येतं. यांच्यात जग बदलण्याची प्रचंड इच्छा असते, तेवढी क्षमता निश्चितच असते, परंतु तिथे संयम कडी कमी पडतो. भगवान श्रीकृष्ण सांगतात, तुला कर्म करण्याचा अधिकार आहे, पण त्या कर्माच्या फळावर तुझा अधिकार नाही. त्यामुळे फळाची चिंता न करता कर्तव्याला धरून राहा. या मार्गदर्शनाची धनुराशीला खरोखर आवश्यकता असते. थोडक्यात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन हा श्लोक म्हणजे धनुराशीचं जीवनसत्व आहे. धनुराशीचा मनुष्य दूरपर्यंत धावत जातो. भगवद्गीतात त्याला सांगते, तू धावण्याचा आनंद घे, फळ कोणतीही असू दे, ते तुला मिळणार आहे. त्यांची चिंता न करता तू आपलं काम, आपली कर्तव्य निष्ठेने पूर्ण कर. महाभारतातील एकलव्याची कथा सर्वांना माहिती असेल. एकलव्य म्हणजे धनुराशीच्या आत्म्याचं उत्तम उदाहरण म्हणून सांगता येईल. एकलव्य शिक्षणासाठी गुरु गुरु द्रोणाचार्यांकडे जातो, मात्र त्याला नाकारलं जातं, कारण गुरु द्रोणाचार्य हे राज्याचे राजगुरू असतात. ते फक्त रा त्या राजघराण्यातील मुलांना शिकवू शकत होते. तरीही एकलव्य त्यांच्यावर श्रद्धा ठेवून धनुर्विद्या शिकतो. त्यानुसार धनुराशीचा खरा बाण म्हणजे श्रद्धा आणि सत्याचा शोध होय. मार्गात कितीही अडथळे आले तर तरी धनुरास घाबरत नाही, थांबत देखील नाही. धैर्य आणि श्रद्धेने ज्ञान प्राप्त करते, जसं एकलव्याने प्राप्त केलं होतं. धनुराशीचा बाण हा नेहमी धर्माकडे धावतो. ही रास प्रवास करते, शोध घेते, संयम मात्र विसरते. जगाला प्रकाश दाखवणं हे धनुराशीचं खरं ध्येय असतं. जगाला अज्ञानातून ज्ञानाकडे घेऊन जाणं किंवा ज्ञानाचा बाण सोडणं देखील आपण म्हणू शकतो. अज्ञानामुळे जे काही संशय निर्माण झालेले असतात ते धनुराशीने आपल्या बुद्धीने, ज्ञानाने बाजूला सरकून द्यायला हवे.
शोधवृत्ती वाढवावी हेच ज्ञान भगवद्गीतेने धनुराशीला दिलेलं आहे. अलीकडे तरुण पिढी या शास्त्राकडे मोठ्या प्रमाणात वळायला लागलेली आहे. त्यामुळे अनेक वेळा तरुण मुलं मुली त्यांच्या आईवडिलांसोबत आमच्याकडे मार्गदर्शन घ्यायला येतात. त्यांचे विचार हे स्वच्छ आणि स्पष्ट असतात. आश्चर्यकारकरित्या त्यांनी कुठेतरी भगवद्गीतेचा अभ्यास देखील केलेला असतो. त्यांची ज्योतिषशास्त्रावर श्रद्धा असते. असाच एक धनुराशीचा जातक त्याच्या आईसोबत माझ्याकडे आला. अत्यंत बुद्धिमान होता. सतत नवीन काहीतरी शिकवणं आणि इतर शिकणं आणि इतरांना शिकवणं याची त्याला आवड होती. कधीकधी तो ट्रेकिंगला जायचा, नवनवीन पुस्तकं वाचायचा, तत्त्वज्ञान वाचायचा. त्याने भगवद्गीता संपूर्ण वाचलेली होती. वेदांचाही थोडा अभ्यास केलेला होता, परंतु त्याचा स्वभाव एका ठिकाणी स्थिर होत नव्हता. एका गोष्टीत त्याचं मन रमत नसे. तो आज एक कोर्स करायचा तर उद्या दुसरा करायचा आणि मध्येच तो कोर्स सोडून द्यायचा. त्याच्या आईचं हेच म्हणणं होतं की त्याने काहीही करावं पण पूर्ण करावं. मी त्याचं समुपदेशन केलं, त्याला समजावून सांगितलं की ज्ञानासाठी नम्रता, प्रेम, सेवा, चिकाटी हे आवश्यक आहे. एका ठिकाणी किंवा एका विषयाचा सखोल अभ्यास कर, जेणेकरून तुला यश प्राप्त होऊ शकेल. सतरा ठिकाणी खड्डे काढण्यापेक्षा एकाच ठिकाणी खड्डा खण, जेणेकरून तिथे तुला पाणी मिळू शकेल. त्याने ते मान्य केलं. त्यानंतर पर्यावरणशास्त्र हा एकमेव विषय त्याने घेतला, त्याचा अभ्यास करू लागला, त्यात संशोधन केलं आणि त्याचा पुढे समाजसेवेला देखील उपयोग झाला. महत्त्वाची बाब म्हणजे काही दिवसात तो अत्यंत यशस्वी झाला. तो पर्यावरण तज्ज्ञ म्हणून ओळखला जाऊ लागला. त्यानंतर तो म्हणाला की भगवद्गीतेने मला शिकवलं की शोध बाहेर नाही तर खोलात जाऊन सातत्याने करायचा असतो. धनुराशीसाठी गीतेचं तत्त्वज्ञान हेच आहे. सतत शोधा पण सातत्य ठेवा. आता खरं सांगायचं झाल्यास प्रत्येक राशीत स्वतःचे गुण दोष असतात. गीता आपल्याला सांगते, स्वधर्म निधर्म श्रेय परधर्मो भयावह. म्हणजे इतरांच्या मार्गावर न चालता स्वतःच्या स्वभावानुसार प्रगती करणं हे श्रेष्ठ आहे. जीवन म्हणजे सतत चालणारा प्रवास होय. या प्रवासात कधी यश येईल, कधी अपयश येईल, कधी सुख तर कधी दुःख येईल. मात्र भगवद्गीता आपल्याला शिकवते की मनाला स्थिर ठेवा, कर्म प्रामाणिकपणे करीत राहा, परिणामांची चिंता नका करू. आपल्या राशीचे गुण आपण आत्मसात करा, दोषांवर मात करावी आणि गुणांना स्वतः प्रोत्साहन द्यावे, जेणेकरून आपण अधिक आनंदी आणि यशस्वी होऊ शकतो. हीच खरी गीतेची शिकवण आहे. आत्मा अमर आहे.
शरीर क्षणभंगूर आहे, कर्म मात्र आपण आपल्या आत्म्याबरोबर पुढे नेत असतो. त्यासाठी तुम्ही सर्वप्रथम स्वतःचा स्वभाव ओळखा, सामर्थ्य समजून घ्या, त्याला वाढवण्याचा प्रयत्न करा. भगवद्गीतेच्या मार्गदर्शनाने आयुष्याला अधिक सुंदर बनवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण गीतेचा हा प्रकाश फक्त स्वतःसाठी नाही तर प्रत्येकासाठी आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मन माझ्यात लीन कर, भक्ती कर, माझ्याकडे ये. आपण देखील त्याच मार्गावर जाऊया. धनुराशी आणि गीतेतील तत्त्वज्ञान हा विषय स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात पुढील राशीची माहिती आपण समजून घेणार आहोत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.